आणि यांच्या संख्याबळावरती आणि अनुदान करणे तर आपल्या डावाचा खेळ आहे. त्यामुळे
यस, हे बघा,
दोन मिनिटं फक्त ते हे समोर समोर सरका म्हणा.
हा थोडं समोर सरका, नाही युलायत बाकी बसू द्या. महाराष्ट्राला दाखवा आता, महाराष्ट्रातला जो युवा घरात बसून हे बघतोय त्या सर्व महाराष्ट्रातल्या युवाला हा नाशिकमध्ये आलेला युवा आणि युवती आवाहन करत आहेत, हम सब, हम सब, हम सब, हम सब, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. आता या गोदामाईच्या तीरावरून, या पवित्र ईदगाह मैदानामधून महाराष्ट्राला आपल्याला संदेश द्यायचा आहे, सारा युवा यहाँ है, एकनाथ मामा कहाँ है? मी म्हणेन सारा युवा यहाँ है, देवा मामा कहाँ है? जोरात म्हणायचं, पोलीस डिपार्टमेंटला कळलं पाहिजे हे यहाँ है, अरे सारा युवा यहाँ है. एकनाथ मामा, मग नंतर अजित मामा. अरे सारा युवा यहाँ है, अरे सारा युवा यहाँ है, अरे सारा युवा यहाँ है. अजित मामाला तर काही घेणं ना देणं. भावानो, बाबा, आपली परिस्थिती कशी झाली आहे सांगतो. आता ही जी संख्या आज अपेक्षेपेक्षा नक्कीच कमी आहे, त्याच्याबद्दल काही नाही, पण जेवढी आहे तेवढी काही कमी नाही, हे तितकंच खरं आहे. काय झालं, एवढे कष्टानं मेहनतीनं सगळे आलेत, जे आलेत त्यांच्या पुढे तुम्ही नाराजी व्यक्त करत होतो म्हणून मी तुमच्यावर नाराज झालतो. नाही नाही नाही, आत्ता आलेल्यावर न आलेल्याची नाराजी, जे शिस्तीत बसल्यात शांत बसल्यात ते बेशिस्त वागणाऱ्याची नाराजी शिस्तीत वागणाऱ्याला सांगत होतो तुम्ही, बरोबर आहे का नाही? सज्जनाला सांगलाल ते दुर्जनाची कहाणी. त्याच्यामुळं या ठिकाणी आपली मानसिकता कशी झाली आहे तुम्हाला सांगतो. मला सकाळी एका पहाट बीडच्या अण्णासाहेब टेकाळेचा फोन आला, म्हणले साहेब आम्ही आता नाशिकमध्ये आलो, आमची आता निवासाची व्यवस्था कुठं आहे, आमच्या आंघोळीची व्यवस्था कुठं आहे? मी म्हणलं थांबा, आपल्या पवन भटला फोन लावू. पवन भटला फोन लावला, पवन भट फोन उचलले नाहीत.
ऐका, पूर्ण ऐकल्यावर मग हसा, टाळ्या वाजवा, काय वाजवायचे ते वाजवा. मग दुसरा फोन लावला भारती मॅडमला, कारण हे तुकाराम बाबांचं मंत्रिमंडळ आहे. मग या मंत्रिमंडळातला पहिला मंत्री जर कोण असेल तर पवन भटला फोन लावला, त्यांनी फोन उचलला नाही. दुसरा फोन लावला भारतीताईला, त्यांनी फोन उचलला नाही. आणि तिसरा फोन लावला आपल्या नाशिक जिल्ह्याच्या अध्यक्षाला, काय नाव त्यांचं, पाटील आहे ते, वैभव पाटलाला, आणि त्यांनी पटकन फोन उचलला आणि त्यांनी मला फोन लावून फोनवर ते मला लाईव्ह लोकेशन पाठवलं. मग त्यांच्याशी बोलणं होत असताना मी काय म्हणलो त्या अण्णासाहेब टेकाळेला, प्रामाणिक सांगतो बरं का, आता पवन भट फोन उचलणार, भारतीताई फोन उचलणार, काय करावं लागेल बाबा म्हणलं, आता हे बाबाचं मंत्रिमंडळ असंच आहे का काय सगळं म्हणलं. आणि मग निलेश आपला तो वैभव पाटील फोन उचलला की लगेच पवन भटचा फोन आला, आणि पवन भटचा फोन आला की लगेच भारती मॅडमचा फोन आला. म्हणजे मी हे का सांगतोय, दोन मिनिट सोसायची सुद्धा तयारी नाही आपली, म्हणजे माझी. पवन भटनं फोन उचलला ना किती वंगळा, भारती मॅडमनं फोन नाही उचलली, लगेच मिनिटात दोन मिनिटात करल का नाही करल माहित नाही, पण ते चुकीच्या. असा स्वभाव माझा जर असेल तर आपल्याही सर्वांचा असाच झालाय. थोडं काही झालं की मॅनेज झाले, थोडं काही झालं की मॅनेज झाले, म्हणजे दमच नाही आपणाला. मला दम नाही तर तुम्हाला कसं निघल. त्याच्यामुळं मला हे सांगण्याचा उद्देश एवढा आहे, थोडस आपणाला जर काही नकारात्मक जर काही वाटत असेल तर त्या काळामध्ये जरा दहा पाच मिनिट, तासभर, दोन तास, चोवीस तास, एक दिवस, दोन दिवस जरा पेशन्स ठेवायला शिकावं, असा ठराव आपण इथं करू. आपण अगोदर अगोदर काय करायचंय आपणाला, लढा लढत असताना आधी आपल्यामध्ये पेशन्स ठेवू, संयम. आपण आपल्या प्रशिक्षणार्थ्याबद्दल आणि आपल्या नेतृत्वाबद्दल जर कोण लूज कमेंट करत असेल, लूज टॉक करत असेल तर त्याला तिथंच थांबवायचं आणि ती लूज कमेंट आपण दुसऱ्यापर्यंत पोहोचू द्यायची नाही. हा ठराव आपण इथं करू, बरोबर आहे ना? कारण आपण आंदोलनात पंचवीस हजार असू उपयोग नाही. जेवढे लोक आपण आंदोलनात राहू तेवढे एका आईच्या पोटी जन्माला आलेल्या लेकरासारखं आपण सगळी भावंड आपण एका आईची लेकरं आहोत. या भूमिकेतून हे आंदोलन आपणाला लढावं लागेल. जी काही संख्या असेल ती आपण जर एकमुखानं संघटितपणे जर आपण हे आंदोलन लढत असू तर महाराष्ट्रातला प्रत्येक युवा नाशिककडे वळल्याशिवाय राहणार नाही.
थोडं तुम्हाला फरक वाटतंय का? जरा बाबाचं माझं जरा काही वैचारिक मतभेद झाले. वैचारिक मतभेद झाल्यावर झालेले आंदोलन आणि वैचारिक मतभेद गाडून टाकून झालेल्या आंदोलनापैकी आजच्या आंदोलनामध्ये काही तुम्हाला फरक वाटतंय का नाही? वाटतंय ना? त्याच्यामुळं जर आम्ही नेतृत्व जर कुठे एकमेकामध्ये हेवेदावे जर करणार नसू तर महाराष्ट्रातल्या प्रशिक्षणार्थ्यांनी कशासाठी हेवेदावे करायचंय? कोण नेतृत्व आपल्यासाठी लढेल त्या नेतृत्वाच्या पाठीमागे आपण खंबीरपणे थांबून आपला न्यायाचा लढा अधिक तीव्र करण्यासाठी आपण या ठिकाणी आज एकमुखानं निर्णय करूया. आणि धीरज, तुझी काय अडचण आहे? हा धीरज, जरा थोडस धीरज धर, धीर धर. आपण आता या पुढील काळामध्ये आपणाला दोन चार मुद्द्यावर आपणाला थोडस विचार करावा लागणार आहे. या ठिकाणी बाबांनी सगळी जबाबदारी घेतली आहे. बाबांनी जबाबदारी घेतली म्हणून काही बाबांवर सगळं जबाबदारी आपणाला टाक टाकलं तर जमेल का? त्यांनी घेतली आहे, जिथं कमी तिथं बाबा. बघा मंत्रिमंडळ तुमचं किती सजग आहे बाबा, बघा तुम्हाला उगाच थोडी सुद्धा चटका बसण्याच्या आधीच बोलायला लागले. त्याच्यामुळं आपणाला नुसतं बाबावर जबाबदारी टाकून जमणार नाही. आपणाला आता पहिले हे विचार करा, बाबा काही घाई नाही ना तुम्हाला? नाही ना? आपणाला हे आंदोलन बेमुदत करायचंय ना? नाही. हे तर कोणच बोलणार, जरा करायचंय ना? ज्याला ज्याला हो का, ज्याला ज्याला हे आंदोलन जी आर मिळेपर्यंत करायचंय त्यांनी दोन हात वरी करा. नुसते हात नाही, वज्रमोठ, वज्रमोठ आवळा, वज्रमोठ आवळा. आवडली का? हे बघा, खाली हात घ्यायचं नाही. हे बघा, आता हे असं असं घ्या हात. आणि आपलं मी इंजिनियर युट्यूब निपुण बारसाखळे कुठे आहेत? सगळ्या महाराष्ट्राला दाखवा. आता महाराष्ट्रातला जो युवा घरात बसून हे बघतोय त्या सर्व महाराष्ट्रातल्या युवाला हा नाशिकमध्ये आलेला युवा आणि युवती आवाहन करत आहेत, हम सब, हम सब, हम सब, हम सब हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, ठेव का इकडे बिघडले बघा, इकडले हो का, इकडे बघितलं की इकडले हातावर इकडले इकडले की असं नका करू. हो का, हे सगळं जरा ईदगाह मैदान सुद्धा पेटून उठलं पाहिजे. नाशिकमध्ये पन्नास लोक, नाशिकमध्ये दहा हजार प्रशिक्षणार्थी आहेत. आणि आलेत किती? बाबांनी नाराजी व्यक्त केली, पन्नास आलेत, शंभर आले असतील. उद्याच्याला नाशिक मधल्या दहा हजार प्रशिक्षणार्थ्यापैकी दहा हजार प्रशिक्षणार्थ्यांचे नातेवाईक सुद्धा या ईदगाह मैदानावर आले पाहिजे. आणि बाबा तुम्ही आता मनाची तयारी करा, तुम्ही जेवढा मंडप टाकचाल तेवढा कमीच पडणार. हे सगळा मैदान भरला पाहिजे. आपण जर ठरवलं ना भावानो, हे ईदगाह मैदान भरलं पाहिजे. आणि ज्या दिवशी हे ईदगाह मैदान भरेल त्या दिवशी सरकार या ठिकाणी आणून तुम्हाला जी आर देईल. हे तितकंच खरं आहे, खरं आहे का नाही? त्याच्यामुळं तुम्ही फक्त बाबा आम्हाला एक दोन तीन दिवस डाळ काय म्हणतात भात आमटी, दोन तीन दिवस तुम्ही भात आमटी खाऊ घाला. इथं जर जागा पूर्ण गेली का नाही, नाशिक मधल्या सगळ्या स्वयंसेवी संस्था या ठिकाणच्या राज्यातल्या या प्रशिक्षित युवा आणि युवतीला खाऊ घालण्यासाठी या ठिकाणी स्टॉल मांडतील आणि सगळ्यांच्या भोजनाची व्यवस्था या ठिकाणी होईल. दोन तीन दिवस आपणाला तयारी करावं लागेल. आणि महाराष्ट्रातला पंचवीस हजार युवा,
तेवढी आवश्यकता लागत नाही तुकाराम महाराज.
अरे वा, मग तर हो का तुकाराम बाबा कुठेच कमी पडणार नाही म्हणलं.
आम्ही आम्ही आंदोलन करत असताना आम्ही आंदोलन करत असताना कुठल्या संस्थेच्या जीवावर नाही करत. आम्ही आंदोलन करतो ह्या प्रशिक्षणार्थीच्या जीवावरती आणि ह्यांच्या संख्याबळावरती. आणि अनुदान करणे तर आपल्या नावाचाच खेळ आहे. त्यामुळे
या हे बघा.
दोन मिनिटं फक्त ते हे समोर समोर सर.